Suhas Devmunde. त्या सुहाससाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. युट्यूबच्या माध्यमातून येणारी रक्कम, हा विद्यार्थी युट्यूबवरती गरीब गरजू मुलांना अनेक प्रकारची मदत कशी द्यावी याचे रील्स तयार करतो आहे. समाज प्रबोधनाचं मोठं काम करतोय व्हिडिओ बनवून, आणि अशा पद्धतीने समाज प्रबोधनाचं काम करणारा आमचा विद्यार्थी आम्हाला अभिमान वाटावा. जाण शान आहे तो आमची, आमचं तो भूषण आहे. सुहाससाठी पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवा. आणि आर्थिक परिस्थितीवर मात करून शिक्षण घेत असताना यशस्वी कसं व्हावं असे हे विद्यार्थी पाहिले ना, खरंच या विद्यार्थ्यांचं आपण अनुकरण करावं आणि आपण हे अशा पद्धतीनं संघर्ष करून शिक्षण घ्यावं आणि मोठं व्हावं अशा प्रकारची प्रेरणा जागृत व्हावी. म्हणून सर्वसामान्य परिस्थितीतील विद्यार्थ्यांना हा विद्यार्थी मदतीच्या रूपाने या ठिकाणी हे एक बक्षीस देतो आहे आणि ते बक्षीस यावर्षी इयत्ता नववीमधील कृष्णा समाधान चव्हाण या विद्यार्थ्याला जातो आहे आणि या बक्षिसाचं वितरण स्वतः सुहास या ठिकाणी करणार आहे. आणि या बक्षिसाचं वितरण होत असताना आपण सर्वात सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. ठीक आहे.
ठिकाणी रील्स तयार करतात, त्यांच्या त्या कार्याला आपल्या शाळेच्या वतीनं सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि निश्चितच छान स्वरूपाचे रील्स त्यांनी शाळेचेही केले, त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे, त्यांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार मानतो. सत्कार चालू असतानाच एक सूचना या ठिकाणी विलास महाराज खरात यांनी मला करायला सांगितलं.
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उपस्थित गावकरी आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्वच किलबिल परिवार, सगळ्यांनाच पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाचा शुभेच्छा देतो. आणि सरांनी सांगितले बघा की आपल्याला शाळा डिजिटल बनवायची आणि त्याच्यासाठी युवकांना आव्हान केलंय त्यांनी की मदत करा म्हणून. तर खरं सांगतो, आपल्या गावातील युवकांना माझी पण विनंती आहे की जसं मी यूट्यूबच्या मानधनातून, म्हणजे यूट्यूबमधून मला जे मानधन मिळतंय त्यातील तीस टक्के मानधन मी गरीब गरजूवंत मुलांसाठी वापरतोय. तसंच तुम्ही आपल्या शाळेसाठी, युवकांना माझी विनंती की तुम्ही त्या शाळेसाठी आपण मदत करायची, भरघोस अशी मदत करायची. तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपल्या शाळेसाठी मदत करा. आपण एवढा मोठा देवासाठी मदत करत असतो तर आपल्या शाळेसाठी मदत केली म्हणून काय फरक पडेल? आणि खरंच आपले विद्यार्थी घडतील त्यासाठी मदत करा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.